आता सगळ्यांनी जागेवर बसा. आपण आता अमर झाला, अमर झाला, अमर झाला. रेल्वे प्रशासनाचा, रेल्वे प्रशासनाचा,
कॉन्ट्रॅक्टराचा, कॉन्ट्रॅक्टरला पैसे न देणाऱ्या प्रशासनाचा.
जिल्हा प्रशासनाचा बी धिक्कार असो.
अरे पुलाचं काम रेकॉर्डून नागरिकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या प्रशासनाचा, अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे या रेल्वे प्रशासनाच्या नावानं, अरे रेल्वे प्रशासनाच्या नावानं, अरे रेल्वेच्या कॉन्ट्रॅक्टरच्या नावानं, अरे जिल्हा प्रशासनाच्या नावानं, अरे या कॉन्ट्रॅक्टरचं करायचं काय? अरे अमर झाला, अमर झाला, अरे अमर झाला, अमर झाला. अरे या रेल्वे प्रशासनाचं करायचं काय? अरे नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या रेल्वे प्रशासनाचा, अरे चिंतामणीनगरचा पूल रोखणाऱ्या कॉन्ट्रॅक्टराचा, अरे या जिल्हा प्रशासनाचा. जून दोन हजार चोवीस आहे. दहा जून दोन हजार तेवीसला बरोबर एक वर्षापूर्वी हा सांगलीतल्या आत्मा असलेला सांगली तासगाव आणि खानापूर आटपाडी जोडणारा मुख्य रस्ता आहे. तिथलं चिंतामणीनगरचा रेल्वे पूल पाडून आज एक वर्ष झालं आहे. गेल्या पूल पाडल्यापासून आपण वारंवार प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा केला, जिल्हा प्रशासन असेल, रेल्वे असेल, मात्र ह्या ढिम जानेवारी दोन हजार चोवीसला पूल जो पूर्ण व्हायला पाहिजे होता त्याच्यानंतर आज सात महिने झाले, दहा आज दहा जून दोन हजार चोवीस आहे, मात्र सदर पुलाचे काम आत्तासुद्धा पन्नास टक्केच्या वर सरकलेलं नाही. त्याचा निषेध म्हणून आज सांगली शहरातील व्यापारी असतील, सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एक प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आम्ही आज चिंतामणीनगर पुलाचं वर्षपूर्तीनिमित्त वर्षश्राद्ध घालून आम्ही आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला सर्व व्यापाऱ्यांनी सहभागी झालेले आहेत. या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की ह्या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ एक महिन्याच्या आत जर सदर पुलाचं काम पूर्ण नाही झालं तर आम्ही बेमुदत रेल्वे रेल रोको आंदोलन करणार आहोत आणि हे जे सर्वस्वी जबाबदारी जिल्हा प्रशासन असेल, रेल्वे असतील आणि सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यावर राहणार आहे.
वर्षश्राद्ध आंदोलन नेमकं कशा पद्धतीचं आहे?
आज वर्षश्राद्ध आंदोलन म्हणून आम्ही पुलाचा जुना फोटो काढला, त्या फोटोला हार घालून आम्ही आज जे आपण हिंदू पद्धतीने जे श्राद्ध घेतलं जातं आहे ते प्रतिकात्मक दही भाताचा नैवेद्य दाखवून आम्ही आता इथं पूजा केलेली आहे. त्याच पद्धतीनं श्राद्धाला आपण जेवढे इथं आंदोलनात जे नागरिक सहभागी झाले आहेत त्यांना शिरा भात आमटीचं जेवण पण घातलेलं आहे.
Audio Jungle.